हॅलो स्टुडंट, शब्द ही सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप अवघड गोष्ट असते. इंग्रजी जर शिकायचं असेल तर इंग्रजी शिकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तर शब्दसाठा. कारण फक्त एकच, आपल्याला इंग्रजी न बोलता येण्याचं कारण फक्त एकच, आणि ते म्हणजे आपल्याला शब्दच येत नाहीत. ऐन वेळेवर आपल्याला शब्द सुचत नाहीत म्हणून आपल्याला इंग्रजी जमत नाही. सो स्टुडंट, हा तुमचा जो मेन प्रॉब्लेम आहे, इंग्रजी शिकण्यामधली ही जी अडचण आहे ती मी आज दूर करणार आहे. यासाठी मी तुमच्यासाठी काही युक्त्या घेऊन आलेली आहे, काही मस्त अशा मेथड मी तुम्हाला सांगणार आहे आणि ह्या अगदी इनोव्हेटिव्ह आहेत. तुम्ही आजपर्यंत या पद्धतीनं कधीच अभ्यास केलेला नसेल आणि मी तुम्हाला शब्द पाठ करायला सुद्धा सांगणार नाही आहे, तर शब्द लक्षात कसे ठेवायचे आहेत. शब्द जर तुम्ही या मेथडनी लक्षात ठेवत ठेवत गेलात तर तुमची शब्दसंपत्ती वाढेल. तुमची शब्दसंपत्ती वाढलं की आपोआप तुम्हाला इंग्रजी सोपं जायला लागेल. बोलायला सुद्धा तुम्ही अगदी सहज बोलू शकाल जर तुमचा शब्दसाठा वाढला तर. तर मग बघूया, तुम्हाला महत्त्वाची गोष्ट व्होकॅब्स इन्क्रीज करायचे आहेत तुमचे, तर ते कोणत्या मेथडनी करणार आहात. त्यासाठी मी काही तुम्हाला Memory Tricks सांगणार आहे. यातल्या महत्त्वाच्या 3 ट्रिक्स आहेत, चौथी पण मी एक ट्रिक सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि ह्या अशा ट्रिक्स तुम्ही आजपर्यंत नक्कीच पाहिलेल्या नसतील. ह्या तुम्हाला किती हेल्पफुल झालेल्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचे. यातली तुम्हाला सर्वात कोणती सोपी वाटते ती मेथड तुम्ही दररोजच्या शब्द वाढवण्यासाठी, शब्द लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही वापरू शकणार आहात. चला तर मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे easy English grammar for 8 9 10. बघूया आपण कोणत्या आहेत अशा त्या 3 महत्त्वाच्या मेथड. आणि यस, चौथी मेथड पण पाहायची आहे पण ती शेवटी. सो बघा, इथे तुम्हाला काही शब्द ऑफकोर्स दिसत असतील कारण आपला व्हिडिओच आहे शब्दांशी संबंधित. तर बघा, ह्या 3 मेथड मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यातली जी पहिली मेथड आहे पहा, तर ती आहे रिलेटेड वर्ड्स किंवा लिंकिंग वर्ड्स. ओके, पहिली मेथड जी आहे ती आहे रिलेटेड वर्ड्स. रिलेट करणे म्हणजे काय तर संबंध, संबंधित शब्द आपल्याला जर तुम्ही ते केले, आता मी पाठ केले हा शब्द जरी माझ्या तोंडामध्ये आला तरी लक्षात घ्या, मी पाठ म्हणजे शब्दशः तुम्ही जसं आपल्या पारंपरिक मेथडनी शब्द पाठांतर करता तशा अर्थाने मी पाठ हा शब्द इथे वापरत नाहीये, पण शब्द लक्षात ठेवणे म्हणण्याची सवय नाही, त्याऐवजी पाठ करणे अशीच सवय असते, त्यामुळे लक्षात ठेवा. पण मी पाठ करायला सांगत नाही आहे तुम्हाला, तुम्हाला मी लक्षात ठेवण्यासाठीच ह्या ट्रिक्स सांगते आहे. चला तर बघूया, एक रिलेटेड वर्ड्स नावाची एक युक्ती आहे, पहिली अशी महत्वाची युक्ती. रिलेट म्हणजे संबंध जोडणे.
सो संबंधित असे शब्द जर आपण एकाखाली एक काढले तर ते लक्षात ठेवणं आपल्याला खूप सोपं जातं. सो त्यासाठी बघा मी इथे गार्डनशी संबंधित शब्द लिहिलेले आहेत. ओके, गार्डन. आता गार्डन म्हटल्याच्या नंतर कोणते कोणते शब्द आठवतात? सो तुम्हाला जे शब्द येतात ते अगोदर लिहायचे. गार्डनशी संबंधित सपोज तुम्हाला गार्डनर शब्द येतो, ट्री शब्द माहिती आहे, वॉटर माहिती आहे, ग्रीन, झाडं ग्रीन असतात त्यामुळे ग्रीन शब्द माहिती आहे, ग्रीन हाऊस तुम्हाला ग्रीन वरून आठवला, प्लांट आहे प्लांट वरून प्लांटर आठवला. असे तुम्हाला जेवढे येतात तेवढे सुरुवातीला तुम्ही ते लिहायचे आहेत. त्याच्यानंतर सपोज तुम्हाला आता एवढेच एक 7-8 शब्द लिहिले समजा तुम्ही, त्यानंतर तुम्हाला पुढचे शब्द येत नाहीयेत, मग नंतर काय करायचं? तर पहा स्टुडंट्स, यासाठी तुम्ही तुमच्या घरामधले जे कोणी मोठे वडीलधारे व्यक्ती असतील त्यांची मदत घेऊ शकता. गार्डनशी संबंधित शब्द तुम्ही लिहून काढा किंवा तुम्हाला हेल्प करायला कुणीच नसेल तर तुम्ही गुगलची मदत घेऊ शकता. तुम्ही गुगलवर जा, गुगलवर तुम्ही टाईप करू शकता please give me list of related words of or for, तुम्हाला जो हवाय तो शब्द. मला गार्डनचे हवेत, मी गार्डन टाकलं की गार्डनशी रिलेटेड वर्ड्स मला मिळतील. तुम्हाला जर समजा स्कूलशी संबंधित शब्द टाकायचे, तुम्ही स्कूल टाका, स्कूलशी संबंधित सगळे शब्द येतील. फक्त एवढं आहे की ते अशा पद्धतीनं फक्त इंग्लिशमध्ये येतील. तुम्हाला याचा मिनिंग जर हवा असेल मराठीमध्ये तर पुन्हा गुगल सर्च करू शकता तुम्ही, एक एक शब्द टाका अँड गिव्ह इन मराठी असं तुम्ही टाका किंवा मिनिंग इन मराठी टाका. सपोज तुम्हाला प्लॅन्टर शब्द आहे, प्लॅन्टर शब्दाचा मिनिंग माहीत नाही तर तुम्ही असं टाकू शकता गुगलवर की प्लॅन्टर शब्द टाका तिथे, प्लॅन्टर मिनिंग इन मराठी, मग तो प्लॅन्टरचा मराठीमध्ये मिनिंग सांगेल. सो तुम्ही या पद्धतीनं तुम्हाला जर मिनिंग हवे असतील तर तुम्ही ते मिनिंग सुद्धा तिथे लिहून घेऊ शकता. सो मी सुरुवातीला फक्त ट्रिक सांगते शब्द लक्षात कसे ठेवायचे, याचे नंतर तुम्ही अर्थ काढून ते अर्थ सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि हे संबंधित शब्द असले ना की अर्थ खूप लवकर लक्षात राहतात. तर जसं की बघा गार्डन आहे, सो सुरुवातीला तर तुम्ही अशा पद्धतीने हे शब्द काढून घ्याल. मग हे काढल्याच्या नंतर टोटल शब्द काढल्याच्या नंतर आणखी एक पारंपरिक छान मेथड आहे बघा. तुम्ही जर शब्द लिहून काढले, कोणतीही गोष्ट ना स्टुडंट्स जर तुम्ही लिहून काढली तर आपल्या मेंदूमध्ये ती पक्की होत असते. शास्त्रीय दृष्ट्या सुद्धा हे सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट लिहून काढताना तर ती आपल्या मेंदूमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आणि दीर्घकालापर्यंत ती लक्षात राहत असते. सो नेक्स्ट स्टेप काय असणार आहे, हे शब्द लिहिणं झाल्याच्या नंतर तुम्हाला हे शब्द 2 टाइम 3 टाइम लिहून काढायचे आहे. मिनिंग सहित तुम्ही लिहू शकता. आता मी तुम्हाला सांगत होते की याचे मिनिंग सहज कसे लक्षात राहतील. जसं की बघा गार्डन, गार्डन म्हणजे बाग माहिती असतं आपल्याला. गार्डनर, गार्डनर याच्यावरून सहज अर्थ पण कळेल तुम्हाला की अरे बागेत काम करणारी व्यक्ती असेल. सो तो बागेत काम करणारी व्यक्ती म्हणजेच ज्याला माळी म्हणतो आपण तो. ट्रीज माहिती आहे तुम्हाला, वॉटर माहिती आहे, तुम्हाला जो शब्द माहिती नाही तो या पद्धतीनं तुम्ही शब्द पाठ करू शकता. जसं की गार्डनर म्हणजे माळी, तुम्ही 1 2 3 वेळेस तुम्ही नुसतं म्हणा गार्डनर म्हणजे माळी. रिलेट केलेलं आहे, अरे हे गार्डन आहे, गार्डन मधला हा माळी आहे, गार्डनमध्ये येणारी ही झाडं आहेत, आपण झाडांना पाणी टाकतो, झाडं हिरव्या रंगाची असतात. मग अरे इच्छा ग्रीन हाऊस सुद्धा असतो ना, जो शेतामध्ये घर असतं ते. प्लांट, प्लांट म्हणजे झाडं, वनस्पती. सो अशा पद्धतीनं तुम्ही रिलेट करत करत जाता एक एक शब्द. जसं इथे मी रोज, मेरीगोल्ड, इथं पहिले फ्लावर्स लिहिले बघा, फ्लावर्स आहे, वाईल्ड फ्लावर्स आहे, सो जंगलामध्ये येणारी फुलं. त्याचबरोबर रोज, मेरीगोल्ड हे काही फुलांची नावं मी उदाहरण म्हणून लिहिलेली आहेत. तुम्हाला जेवढी आठवतील तेवढी लिहा. एखाद्या शब्दाला जर तुम्हाला फक्त मराठी आठवत असेल, इंग्लिश आठवत नसेल तर तेही गुगल सर्च करून तुम्ही लिहू शकता. अशा पद्धतीनं हे संबंधित शब्द, पार्क आहे समजू शकतं तुम्हाला, फार्म त्यावरून तुम्हाला समजू शकतं, फाउंटन नाहीच समजलं तर गुगल सर्च करा, पण बागेमध्ये काय असतं, फाउंटन्स असतात, कारंजे असतात. सो अशा पद्धतीने हे रिलेट करत जा तुम्ही. यार्ड, कंपोस्ट, कंपोस्ट, कंपोस्ट आठवा तुम्ही काय असतं कंपोस्ट, तुम्हाला सहज लक्षात येईल की गार्डनशी संबंधित कंपोस्ट आहे म्हणजे काय असेल हे, तर हे हो यस कंपोस्ट खतं असणार आहेत हे. सो अशा पद्धतीनं एकतर हे लक्षात ठेवायला खूप सोपं जातं. आता तुम्ही म्हणाल मॅडम मग गार्डन वगैरे छोटं आणि साधी सोपी गोष्ट घेतली तर ही विद्यार्थ्यांसाठी साध्या सोप्या गोष्टींनी सुरुवात करू शकता तुम्ही. जे लहान शब्द, लहान विद्यार्थी असतील, लहान वर्गातले असतील, मग गार्डन, स्कूल, फॅमिली, रूम अशा पद्धतीनं किचन अशी सुरुवात करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर मोठ्या प्रमाणात किंवा जॉब करणारे वगैरे व्यक्ती असतील तर तुम्ही आणखी वेगळे शब्द सर्च करू शकता, जसं की फॅक्टरी आहे किंवा मेडिकल आहे, मेडिसिन आहे, या पद्धतीनं तुम्ही सर्च करू शकता आणि मग भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला मिळू शकतात. पॉलिटिक्स आवडणारे पॉलिटिक्स टाकू शकतात किंवा स्पोर्ट्स आवडत असेल तर स्पोर्ट्स टाका, स्पोर्ट्सचे रिलेटेड वर्ड्स मिळतील तुम्हाला, पॉलिटिक्सचे रिलेटेड वर्ड्स मिळतील. आणि मग अशा पद्धतीनं तुमचा जो शब्दसाठा आहे तो संबंधित असल्यामुळं त्याचे अर्थ असे पाठ नाही करावे लागत, घोकावे नाही लागत, तुम्ही ते सहज तुम्हाला ते जमतात. आणि यांचे स्पेलिंग कसे करायचे तर याच्या अगोदरचा मी तो व्हिडिओ बनवलेला आहे. Day 7चा हा जो व्हिडिओ आहे हा Day-8चा व्हिडिओ आहे. सो Day-7चा जो व्हिडिओ आहे तर त्यामध्ये तर मी शब्द पाठांतर म्हणजे शब्द पाठांतराची कटकटच बंद केलेली आहे मी. त्याच्यामध्ये मी युक्त्या सांगितल्या आहेत की शब्दाचे स्पेलिंग तुम्ही कसे लिहू शकणार आहात. सो मला वाटत नाही की यातले कुठले शब्दाचे स्पेलिंग फारसे तुम्हाला पाठ करावे लागतील. सो जे माझं टायटल आहे की तुम्ही लक्षात ठेवू शकायचे, लक्षात घ्यायचं आहे फक्त. तर कालच्या व्हिडिओत जसे तुम्हाला युक्त्या सांगितलेल्या आहेत, सो तो व्हिडिओ जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी टाकतच असते. सो त्याच्यामध्ये मी युक्त्या सांगितल्यात की स्पेलिंग कसे तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा तुम्ही तयार कसे करू शकता. तर यातले भरपूर सारे स्पेलिंग तुम्हाला त्या मेथडने ऑटोमॅटिक लिहिता येणार आहेत. ओके स्टुडंट्स, सो बघा त्यानंतर आपण नेक्स्ट आपण घेऊया. तर दुसरी ट्रिक आहे माझी उलटा पालट किंवा उलट पलट म्हणू शकता तुम्ही, उलटा पालट किंवा उलट पुलट. ओके, तर उलट पुलट मध्ये काय करायचं आहे, जी तुम्ही पारंपरिक मेथड वापरताना त्याच प्रकारचा हा काहीसा प्रकार आहे, पण लक्षात ठेवण्यासाठी ही पण मेथड खूप सोपी आहे बघा. जसं की सपोज तुम्ही एक न्यू वर्ड पाठ करत आहात किंवा न्यू वर्ड कसा लक्षात ठेवायचा आहे तर त्यासाठी तुम्ही काहीतरी काम करत आहात. मग आता कसं करणार, फाउंटन नवीन शब्द आहे सपोज माझ्यासाठी, मग याचा उच्चार काय आहे, फाउंटन. ओके, लिहून काढा फाउंटन, फाउंटन. आता हा शब्द झाला म्हणजे हे स्पेलिंग आहे आणि हा उच्चार आहे. फक्त ह्या दोघांची पहिले आलटापलट करा. याचा अर्थ तर तुम्ही सहज लक्षात ठेवू शकणार आहात. एक 2 वेळेस 3 वेळेस वाचलं की तुम्हाला लक्षात राहील. आता फक्त उलटा पालटमध्ये आपण काय करणार आहोत, न्यू वर्ड लक्षात ठेवायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त शब्द लक्षात ठेवू शकता. काय करायचंय बघा, फाउंटन आणि लिहित लिहित करायचं आहे, हे लिहिण्यावर भर द्यायचा आहे या मेथडमध्ये. अशा पद्धतीने स्पेलिंग लिहा, पुन्हा फाउंटन लिहा. हे झालं नंबर 1 टाइम. सेकंड टाइम पुन्हा काय करा, अगोदर फाउंटन उच्चार लिहा, उच्चार पहिले लिहा फाउंटन, मग नंतर त्याचं स्पेलिंग लिहा FOUNTAIN, fountain. Next third time काय करायचं आहे, पुन्हा पुन्हा आता स्पेलिंग लिहायचं आहे फाउंटन, FOUNTAIN, आणि मग उच्चार लिहा फाउंटन. उलटा पालट करायची आहे. या पद्धतीनं तुम्हाला 5 टाइम हाच शब्द लिहायचा आहे, ओनली 5 टाइम, आणि खूप फास्ट होतो. कितीही मोठा शब्द असू द्या, तुम्ही या मेथडने जर लिहित गेलात, एक वेळेस तुम्हाला पहिले उच्चार, पहिले स्पेलिंग लिहायचे, नंतर उच्चार लिहायचा आहे. सेकंड मेथडमध्ये उच्चार अगोदर उलटा पालट केली आपण, उच्चार आधी लिहायचा, त्यानंतर त्याचं स्पेलिंग लिहायचं आहे. पुन्हा थर्ड टाइम तुम्ही स्पेलिंग लिहा, पुन्हा त्याचा उच्चार लिहा. अशा पद्धतीनं अदला बदल अदला बदल करा, उलटा पालट करा शब्दाची आणि उच्चाराची, स्पेलिंगची आणि उच्चाराची. या पद्धतीनं तुम्ही शब्द जे आहेत ठरवायचे. एका मिनिटामध्ये मी 5 शब्द लिहील, एका मिनिटामध्ये मी 2 शब्द लिहील, 2 मिनिटामध्ये मी 20 शब्द लिहील, असं एक टार्गेट ठरवायचं आणि या मेथडने न्यू वर्ड्स तुम्ही लिहून काढायचे आहेत.
सो ही पण एक खूप बेस्ट अशी मेथड आहे की या मेथडच्या सहाय्याने तुम्ही खूप सारे शब्द लक्षात ठेवू शकता. ह्या सगळ्या Memory Tricks आहेत, आहे की नाही? आणि हे करत असताना तुमची जी स्मरणशक्ती असते, मेंदू जो आहे तो खूप जास्त क्रियाशील असतो जेव्हा तुम्ही लिहून करता, त्यामुळे ही मेथड बेस्ट आहे. आणि उच्चार, स्पेलिंग किंवा एखादा न्यू वर्ड जेव्हा तुम्ही पाठ करता तर बहुतेक विद्यार्थी विशेषतः लहान वर्गाचे उच्चारच पाठ करत नाही. सो सरळ असं म्हणतात FOUNTAIN Karanje, FOUNTAIN Karanje, उच्चार म्हणतच नाहीत. सो मुलांना उच्चार म्हणणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय वाचता नाही येणार ना. सो प्रत्येक शब्द तुम्ही जसा वाचत जाल, म्हणत जाल, लक्षात ठेवत जाल, त्याचा उच्चार लक्षात ठेवला तर वाचता येतो. सो त्यासाठी हे लक्षात ठेवायचं आहे, शब्द तुम्ही पाठही करू शकणार आहात आणि तुम्ही लिहू पण शकणार आहात. आता नेक्स्ट माझी मेथड आहे बघा, थर्ड मेथड. आणि ही जी मेथड आहे ही मेथड सुद्धा तुमच्यासाठी खूप महत्वाची अशी मेथड आहे. तर पहा, या मेथडला मी नाव दिलेलं आहे लक्ष उच्चार. या मेथडचं नाव आहे लक्ष उच्चार. जसं की आपला अर्जुनाचं एक लक्ष होतं, एक टार्गेट होता, एक ध्येय होतं, तर तसं आपलं ध्येय असणार आहे लक्ष उच्चार. उच्चारावर आपल्याला ध्येय केंद्रित करायचं आहे, लक्ष कॉन्सन्ट्रेशन आपल्याला उच्चारावर करायचं आहे. मग ह्या थर्ड मेथडमध्ये कशा पद्धतीनं तुम्ही शब्द लक्षात ठेवू शकणार आहेत? सपोज तुम्हाला एक 10 शब्द, 15 शब्द जे काही तुम्हाला आज लक्षात ठेवायचे किंवा नवीन शब्द तुम्हाला प्रिपेअर करायचे, तयार करायचे, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचंय तर त्या शब्दांचे असे उच्चार लिहून काढायचे. बघा, मी हे 9th क्लासचे शब्द लिहिलेले आहेत इथं. या पद्धतीनं बघा, नेकलेस, the necklace नावाचा जो चॅप्टर आहे त्यामधले हे शब्द लिहिलेत मी. काही उदाहरणादाखल मी फक्त इथं 6-7 शब्द लिहिलेले आहेत, पण तुम्ही तुमच्या लेवलनुसार, तुम्ही कोणत्या स्टँडर्डचे आहात, क्लासचे आहात, त्यानुसार तुम्ही शब्द कमी जास्त लिहू शकता. तर अशा पद्धतीनं पहिले काय करायचं आहे, त्याचे उच्चार लिहून काढायचे आहेत. त्याच्यानंतर त्याचे अर्थ जे आहेत ते पण तुम्ही 1-2 वेळेस, 3 वेळेस तुम्ही ते वाचायचे आहे. रिलेटेड असेल, जसं की आता हे लेसन मधले शब्द आहेत, सो हे बऱ्यापैकी ते लेसननुसार किंवा चॅप्टरनुसार असतात, त्यामुळे तेही सहज ते रिलेटेड मध्येच जातात. सो त्या पद्धतीनं पण ते लक्षात ठेवायला सोपे जातात. सो फक्त वन टाइम असं करा, नेकलेस म्हणजे हार, ऑर्नामेंट्स म्हणजे दागिने, ड्रेसअप म्हणजे कपडे घालणे, कॉन्फिडंट म्हणजे खात्रीयुक्त, खात्रीशीर, वेडेड म्हणजे लग्न केले, कॅरेक्टर म्हणजे पात्र, नॉवेल म्हणजे कादंबरी. या पद्धतीनं 1, 2, 3 वेळेस तुम्ही शब्दांचे अर्थ जे आहेत ते म्हणून घ्या, म्हणजे न्यू वर्ड्स जे आहेत ते तुमच्या मेंदूला समजतील, त्याचा अर्थ लक्षात येईल. आता मी काय म्हटलंय, लक्ष उच्चार, टार्गेट काय आहे तुमचं, उच्चार आहे. मग आता तुम्हाला शब्द लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं आहे, तर बघा हे जे सगळे उच्चार लिहिलेत ना ते या पद्धतीनं म्हणायचे आहेत.
फक्त उच्चार म्हणायचे आहेत आणि जास्तीत जास्त फास्ट कसे म्हणता येतील. एकदम सुरुवातीला फास्ट नाही म्हणता येणार. सो सुरुवातीला असं म्हणा, necklace, ornament, dress up, confident, wedded, character, novel. पुन्हा थोडं फास्ट म्हणा, necklace, ornament, dress up, confident, wedded, character, novel. Third time अजून फास्ट म्हणा, necklace, ornament, dress up, confident, wedded, character, novel. याहीपेक्षा fast म्हणा, necklace, ornament, dress up, confident, wedded, character, novel. या मेथडनी म्हणा. आणि त्याच्यानंतर याचे जे स्पेलिंग आहे तर ते मी काल व्हिडिओत शिकवल्याप्रमाणे स्पेलिंग तयार करण्याचे जे नियम आहेत त्या पद्धतीनं लिहा, किंवा तुम्हाला ती मेथड नको असेल, अवघड वाटत असेल किंवा काही स्पेलिंग चुकण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही सरळ तुमच्याजवळ जे काही बुक असेल त्याच्यातून याचे स्पेलिंग लिहा आणि मग या पद्धतीनं म्हणा, NECKLACE, necklace म्हणजे हार. Okay, ornaments, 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 ornaments म्हणजे दागिने. ड्रेस अप, सो मी सांगितलेला कालच्या व्हिडिओमध्ये जशा पद्धतीने मी सांगितले स्पेलिंग तयार करा त्या मेथडनीच होतात. पहा हे ड्र, ड्र म्हणजे DR आहे, मात्रा आहे म्हणून ई लिहिलेला आहे. स एकच एस लिहायचा असतो परंतु ड्रेसमध्ये डबल एस येतो हे लक्षात ठेवायचंय. अप, अपचं स्पेलिंग माहिती आहे तुम्हाला, ड्रेसअप. या पद्धतीनं हे स्पेलिंग तुम्हाला लिहून काढायचे आहे. Then confident, so confident, कॉन्फिडंटमध्ये E येतो लक्षात ठेवायचंय, कारण कदाचित तुम्ही कॉन्फिडंट उच्चाराच्या नियमानुसार DANT लिहाल, पण आपल्याला लक्षात घेत घेत घ्यायचंय. कालचा व्हिडिओ जरूर पहा कारण त्यातून तुमची शब्द पाठांतराची कटकटच बंद होणार आहे. नावच त्याचं ते आहे की शब्द पाठांतराची कटकट बंद. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिलात ना तर तुम्हाला शब्दपाठ करावेच लागणार नाहीत, मीन्स स्पेलिंग पाठ नाही करावे लागणार आहेत. आणि आजची ही मेथड की शब्द लक्षात कसे ठेवायचे बघा, या दोन जर व्हिडिओ तुम्ही छानपैकी कव्हर अप केलात आणि यानुसार तुम्ही तुमचा शब्दसाठा वाढवला तर तुम्ही इंग्रजीमध्ये अगदी टॉप लेवलला जाल, अगदी टॉप लेवलला. ओके, सो बघा आता याच मेथडनी मग तुम्हाला लक्ष उच्चारावर केंद्रित करायचे, म्हणजे या मेथडने तुम्ही उच्चार खूप वेळेस म्हणाल, याचा फायदा इंग्रजी रीडिंगसाठी सुद्धा होतो, कारण तुम्ही उच्चार खूप वेळेस म्हणलेले असतात ना, त्यामुळे तुम्हाला हे स्पेलिंग दिसल्याबरोबर उच्चार पटकन आठवतो. नेकलेस आहे हा शब्द, हा कोणता आहे, OR ornament, ornament. कारण आपण उच्चार खूप वेळेस म्हणलेले असतात त्यामुळे आपल्याला हा शब्द दिसला की पटकन OR पासून म्हटलं की ऑर ऑर्नामेंट पटकन आठवतो. तसाच आपल्याला हा तर नेहमीचा परिचित शब्द आहे कॉन्फिडंट, कॉन्फिडंट पटकन शब्द आठवायला लागतात आणि रीडिंग सुद्धा खूप सुलभ होतं. सो पहा या आहेत आपल्या ह्या महत्त्वाच्या तीन मेथड. या तीन मेथडपैकी तुम्हाला कोणती मेथड चांगली वाटली मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवणार आहात तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल नाही का, लाईक तर केलंच असेल, नसेल तर जरूर करा. चौथी मेथड मी सांगणार आहे, तत्पूर्वी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील, कारण मी वेळोवेळी वेगवेगळे व्हिडिओज टाकत असते.
इथून पुढे 10th स्टँडर्डचे सुद्धा खूप वेगवेगळे व्हिडिओज आपण अपलोड करत राहणार आहोत. त्यासाठी 8, 9, 10चे जे स्टुडंट आहेत, आता कारण एक्झाम जवळजवळ येत आहेत, विशेषतः बोर्डच्या एक्झाम, सो तेही सर्व व्हिडिओज मी इथून पुढे अपलोड करत राहणार आहे. त्यामुळे कधी 2 व्हिडिओ येतील, कधी 3 येतील. सो त्यासाठी नोटिफिकेशन तुम्हाला मिळाली पाहिजे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबून घ्या, म्हणजे व्हिडिओ माझा आल्याबरोबर तुम्हाला पहिली नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ ताबडतोब पाहू शकाल. ओके, सो मी चौथी मेथड तुम्हाला सांगणार होते कोणती आहे ती, आणि स्टुडंट ती आहे चौथी मेथड जी की सगळ्यांनाच माहिती आहे आणि ती म्हणजे पाठांतर. ओके, सो ती एक पाठांतर मेथड जी आपण पारंपरिक पद्धतीनं वापरतो, जसं की NECKLAC necklace म्हणजे हार, NECKLAC necklace म्हणजे हार, NECKLAC necklace म्हणजे हार. या पद्धतीनं तुम्ही जे रिसायटेशन करता, 5 वेळेस, 10 वेळेस, 15 वेळेस शब्द म्हणून पाहता, ती मेथड ही चौथी मेथड ही पारंपरिक मेथड आहे. पण त्यामध्ये खूप असं घोकत बसावं लागतं. पण माझा कालचा Day-8चा व्हिडिओ आणि Day-8चा व्हिडिओ हे दोन व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला असं काही करावं लागणार नाही आणि या मेथडने तुम्ही सहज शब्द जे आहेत ते तुम्ही लक्षात ठेवू शकणार आहात. आणि लक्षात घ्या, ही Memory Trick आहे, ही नक्की वर्क करते. या पद्धतीने अभ्यास जरूर करा. पालकवर्ग पाहत असतील तर आपल्या मुलांना अशापैकी कुठल्याही एखाद्या पद्धतीची जरूर सवय लावा. कोणती मेथड तुम्हाला आवडली ते मला जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ सर्वच जण पाहत आहेत त्याबद्दल धन्यवाद. खूप सारे व्ह्यूज येत आहेत, खूप साऱ्या कमेंट येत आहेत. Thank you so much for watching. Thank you, thank you very much.